काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूच हवास, आता सबस्क्राईब हो करून जा. तर एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती, सबस्क्राईब म्हणजे होतच नाही का कसं काय, जेवढं आहेत ना म्हणजे 10 दिवस झालंय, जेवढं आहेत तेवढंच आहेत. तर एक बार बरं सबस्क्राईब करून पहा होतं का नाही काय माहीत, कारण की ना भरपूर दिवस झाले ना जेवढं सबस्क्राईब आहेत ना तेवढंच सबस्क्राईब आहेत, वाढत आहे नाही आणि कमीही नाही होत. मग काय झालं आहे काय माहीत नाही. तर गोष्ट कशी आहे ना की आजचा जो आपला दिवस आहे ना तो आज आपला दिवस खूप खास होणार आहे. कारण की जे म्हणजे एवढूसा होतं, लहान होतं ना, एवढूसा एवढूसाच लहान होतं ना, तेव्हापासून एक स्वप्न होता, ते स्वप्न आज पूर्ण होणार आहे. तर म्हणजे तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, कारण की सरप्राईजसाठी ठेवलेला सगळ्यां, म्हणजे जे यूट्यूबला व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी. तर मित्रांनो बघत राहा आता. हे बघा, मी, आम्ही, शैलेश, मी आणि आम्ही जात आहे आता एक ठिकाणी आणि तिथून आपल्याला काहीतरी एक वस्तू आणायची आहे. तर तुम्हाला मी दाखवेनच व्हिडिओमध्ये, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा गाईज. ओके, काय सांगू तुम्हाला ना, गाडी आहे एक आणि ड्रायव्हर आहे तीन, तर गाडी चालवायला कोणीच बघत नाही. शेवटी मग आता काय, शैलेला आम्ही बसवला गाडी चालवायला. मग आता शैल्या भाई आता गाडी चालवल आणि आम्ही बसू आता काय मागून. तर सर तुम्हाला कसं वाटेल गाडी चालवून?
मजा नाही, तुम्हाला चालवायला आवडते, तुम्ही चालवत नाही.
कंटाळा येतो गाडी चालवायला, म्हणून आज त्याला बसवला चालेल. ठीक आहे, तर चला आता निघू काय, आता बसवतो गाडीवर, तिघं जण चाललो आहेत गाडीवर. ओके, तर हे बघा मित्रांनो, आता आपण ना इथं वडापाव खाण्यासाठी थांबलेलो आहेत. इथं जवळचे आहे बघा, इथं बायपासचा रोड आहे ना, तिथं दुकान आहे. तर मग इथं नाश्ता वगैरे करू आणि मग निघू आता. तर ठीक आहे, कंटिन्यू बघत राहायचं. ओके, बघा मित्रांनो, कसं आहे माहीत आहे का, तुम्हाला सांगायला नव्हता पण आता सांगतो. आता उद्या दसरा आहे ना, तर बघा दसऱ्यासाठी आपण एक काय चालवलं आहे, लाल घोडा. तर एकदा नक्की कमेंट करून सांगा का तुम्हाला गाडी कशी वाटते. आपण घेतलेली आहे आता गाडी, तर आपण पण चार चाकाच्या गाडीत फिरणार. तर मित्रांनो कंटिन्यू सपोर्ट करत राहा, बस दुसरा काय पाहिजे तुम्हाला, सॉरी मला काय पाहिजे दुसरा, तुमचा बस एक लाईक आणि एक सबस्क्राईब पाहिजे, तुमचा आशीर्वाद असू द्या बस, दुसरा काही नाही पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला मी गाडी दाखवते बघा, गाडी एकदा बघून घ्या तुम्ही. हां, हे बघा मित्रांनो कशी गाडी आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण गाडी घेतलेली आहे आता. तर सगळ्यांनी सपोर्ट करत राहा गाईज. Okay, thank you. आता काय इथं थोडासा फक्त पेमेंट द्यायचा राहिला आहे, तो देऊ आणि लगेच आपण आपल्या घराकडे निघणार आहेत मित्रांनो. तर रेडी कंटिन्यू तुम्ही बघत राहा आणि सपोर्ट पण करत राहा मित्रांनो. हां, thank you. बघा मित्रांनो, फायनली चावी आपल्या हातात आलेली आहे आता. आता झाली आपली गाडी. तर सपोर्ट करत राहा. हेच तुला कधीपासून लपवायचं होता का गाडी घेणार होतो असं नाही, नवीन नवीन नाही घेतलेली, सेकंड हँड. कारण तर कसं आहे, नवीन याच्यात जास्त पैसे जात होते ना, तर मग जर बजेटमध्ये असा काही कामं बजेटमध्येच करायला लागतात, त्याच्यामुळे मग आपण हे बघा ब्रेझा रेड कलरमध्ये आहे, लाल घोडा. तर आता कंटिन्यू बघत राहायचं. Thank you. हे बघा काय सांगू मित्रांनो, फायनली आपण आता पंपावर गाडी बिडी आपण मस्तपैकी आता घेऊ फुल करून, बघू कितीचा डिझेल बसतो आपल्या गाडीत.
डिझेल गाडी आहे ना, तर आता आपण फुल करू, बघू किती बसतो बरं गाडी डिझेल भरू बघू आपण. हा ठीक आहे मित्रांनो, कंटिन्यू बघत राहा, बघ तुम्हाला दाखवतो आता. हे बघा 16 लिटर झालाय, 17 लिटर, 18 लिटर, अजून किती लिटर बसेल काय माहीत नाही. 48 लिटरची टाकी आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. काय सांगू मित्रांनो, बघा आपण फायनली आलेलो आहे आता इथं.
चालू ठेव.
आणि आता आमचा जरा कसं आम्ही नाश्ता बिष्टा काहीच केलेला नव्हता ना, तर जरा भूक लागली थोडासा. गाडीचा दरवाजा पण उघडाच आहे, तर पहिला तो लावून घेऊ ना.
हा.
बघा गाडीत सगळा पसारा नाही, गाडीत तेवढी हवा तेवढीच राहते, तशीच राहते हे गाडी ठाणे.
हवा कमी आहे काय दादा?
तर मित्रांनो बघत राहा आता आम्ही. हे बघा थंडा पिऊन झाला का आता डायरेक्ट घरी मस्तपैकी गाडीला जरा हारबीर लावू. बघा गाडीला हारबीर काहीच लावलेला नाही ना, तसंच आहे. हे बघा कोणाला बघायची गाडी असेल तर हे बघा अशी गाडी आहे आपली. तर मित्रांनो एकदा नक्कीच कमेंट करून सांगा, एक कॉंग्रॅच्युलेशन अशी तरी कमेंट करा, तुमचा आशीर्वाद राहील माझ्यावर मित्रांनो. तर बघत राहा कंटिन्यू. हा मित्रांनो, आम्ही इथे थांबलेलो नाश्ता करायला, पण ना आम्हाला दादा आणि ते बाबा भेटलेले, आम्ही त्यांना पण मग थंडा दिलेला आहे. आपली गाडी तर आता आम्ही फोटोशूट वगैरे करू, थोड्याशा रील्स वगैरे बनवू आणि मग डायरेक्ट घरी जाऊ गाडी घेऊन मित्रांनो. तर चला आता व्हिडिओ बनवतो. आणि काय ते काय रे आपल्याला करायचं आहे, फोटो काढायचे आहेत ना. हां तर चला मित्रांनो फोटो काढतो आणि रील्स बी वगैरे बनवतो मित्रांनो, तोपर्यंत बघत राहा तुम्ही. हा मित्रांनो फायनली आपण आता म्हणजे झालेला आहे हारबीर. हे बघा पुढे तुम्हाला दिसेल हारबीर गाडीला चढून झाला. आता कसा घरी जायच्या आत हार तर चढवायला पाहिजे ना. तर शैलेश आहे मागून, हे बघा इथे आरशात तुम्हाला दिसत असेल, तो आहे मागून आणि आम्ही आहेत गाडीत. आता आम्ही पण आता निघू. तर चला कंटिन्यू बघत राहा. हे बघा असा आपल्या गाडीचा इंटरफेस आहे थोडाफार. अभि दादा सपोर्ट करत राहा मित्रांनो, तुमच्यामुळेच हे सगळं काही होत आहे. तुम्ही सपोर्ट करता म्हणूनच हळूहळू पुढे जात आहे. तुम्ही अजून सपोर्ट करत राहा मित्रांनो. ओके काहीच आहे. तर मित्रांनो हे बघा तुमच्या आशीर्वादाने आपली एक गाडी घेतलेली आहे आता, ब्रेझा गाडीचं नाव आहे. असाच सपोर्ट करत राहा. आता आपण आहेत जव्हारच्या सपाटीत. तर काय सांगू तुम्हाला, असाच मला सपोर्ट करत राहा तुम्ही. Thank you, तुमच्यामुळे सगळं झालंय. माझे फॉलोअर्स, माझे यूट्यूबचे सबस्क्रायबर्स, I love you सगळ्यांसाठी. I love you, thank you so much guys. वाटेल पण नव्हता का स्वतःची एक गाडी पण घेईन कधीतरी, पण आता तीच गाडी चालवत आहे. असा विश्वास नाही बसत मला. I can believe दिस का मी आपलीच म्हणजे स्वतःची माझीच गाडी चालवत आहे सर. मला अजून पण म्हणजे विश्वास नाही बसत का माझीच गाडी आहे असं. असं वाटायला लागलंय ना आता मी म्हणजे स्वप्नच पाहतो अजून. तर चला मित्रांनो आता काय पेढे बिडे जव्हारमध्ये घेऊ आणि जे आपले नातेवाईक आहेत सगळ्यांना पेढे वगैरे द्यायचे आहेत. आता मग काय कंटिन्यू तुम्ही बघत राहा सगळेजण. मित्रांनो, काय सांगू, गाडी मी घेतली आहे, पियू एन बसले डायरेक्ट. पियू जाम खुश झालाय गाडी पाहिले तर.
मग खुश तर होणारच ना, भावाने सेमटी घेतलीच गाडी आमची.
तर thank you, thank you, तुमच्यामुळे सगळा झाला आहे. कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ काय बघत राहा, व्हिडिओ आपले लाईक वगैरे करत जा. सगळेजण खुश झालेत, म्हणजे सगळ्यांना शॉकच बसलाय का गाडी मी घेतली असा. कोणाला वाटेल ना का मी गाडी घेईल. हे बघा सगळे किती जरा खुश आहेत.
बाय करा, बाय करा.
बाय करा, बाय करा, बाय करा.
बाय करा, बाय करा. दुर्वी
कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आपण आलेलो होते बघा निशांत सांकडे. तर आता इथं मस्त पावडर बिवडर लावून आणि आता परत आपण निघणार आहे तिथून. ते सांगत होते, बोलतो आज गाडी घेतली तर आम्हालाही घरी नाही. तर मग चालेल मग आता काय, चला मग, बरोबर का नाही दादा?
पार्टी पाहिजे ना.
पार्टी सांगा पाहिजे. तर मग आता काय नेतो आता आम्ही घरी जाऊ आता सोबतच. निशांत आलाय, अजून पियू यायची बाकी आहे. आमच्याकडे दोन गाड्या आहेत, आम्ही इकडनं बाईकवर गेलो होतो ना. तर बघा इकडे फोटो वगैरे काढायला लागला आहे सगळा शैलेश. तर आता जाऊ आपण. हे बघा तुम्हाला गाडी थोडीशी दिसेल तिथं, हे बघा लाल लाल तिथं आपली गाडी लावलेली आहे. तर चला आता जाऊ, आता जव्हार फाट्यावर जायचं आहे, सगळ्यांना आपल्याला पेढे द्यायचे आहेत मित्रांनो. आम्ही फायनली आता घरी पोहोचलो आहे. आता जरा थोडीशी गाडीची पूजा करू. तर पेढ असा सांगा की तिकडे पण वाटलं ना बाकीचं, तर सगळं पेढे जवळजवळ 4 किलो पेढे होतं, तरी पेढे नाही पुरले आहेत. आता काय सांगू, अर्धा अर्धा करायला घेत आहे बघा. आता काय इकडे पेढं पण नाही भेटणार, दुसरं नवीन आणलं असतं पण इकडे पेढं पण नाही मित्रांनो. तर कंटिन्यू बघत राहा तुम्ही, ओके. तर काय सांगू मित्रांनो, फायनली आता घालो घरी आणि जेवलो बिवलो, जाम दमलो जाम, आता काय सांगू. तर आज आपण इथंच थांबून घेऊया, उद्या बघू आता परत. उद्या पण आपल्याला खूप सारी कामं आहेत, तर आता भेटू उद्या, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. खूप दमलेलो आहे गाईज आज.